मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. खरं तर काल दादांना राष्ट्रवादी काँग्रेसचं चिन्ह मिळालं, दादांना राष्ट्रवादी काँग्रेस नाव मिळालं. महाराष्ट्रामध्ये सत्तांतर झाली, पक्षांतर झाली आणि पक्षचिन्हांचं सुद्धा स्थानांतर झालं. ते फक्त एका गोष्टीसाठी, फक्त कमळाच्या प्रेमासाठी, आपल्या देवाभाऊंच्या प्रेमासाठी. खरंच दादांचं भाजपवर इतकं प्रेम जडलं की त्यांनी आपल्या काकांना सोडलं, त्यांनी आपल्या निष्ठावंत पक्षाच्या कार्यकर्त्यांना सोडलं आणि आता लोकसभा निवडणूक आलेली आहे आणि कदाचित भाजपचे जेवढे सहयोगी पक्ष असतील त्यांना एक उचित टार्गेट सुद्धा दिला असेल की हे तुम्ही अचीव केलं तर हे तुम्हाला मिळणार. कदाचित बारामतीमध्ये लोकसभेच्या अर्थाने काहीतरी व्यूहरचना म्हणजे आखल्या जातील, पण प्रेम जर दादांचं खरं असेल तर मग कदाचित महाराष्ट्रामध्ये सत्ताधाऱ्यांसाठी चांगली बातमी असू शकते. आणि याच मुद्द्यावर आपल्याला चर्चा करायची आहे, कारण ही चर्चा महाराष्ट्रातल्या अशा राजकारणाशी होणार आहे जिथं एकाचं घेतलंय आणि दुसऱ्याशी संगनमत करून त्यांच्याशी बांधलं गेलंय आणि याच्यामध्ये राज्यातल्या सगळ्या नेत्यांना वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं वेगळ्या वेगळ्या चष्मेतून त्या ठिकाणी पाहावं लागेल आणि मतदार राजा मात्र हे सगळं जे काही पाहतोय ते मात्र तो उद्विग्नपणे हे सगळं पाहणार आहे. म्हणून मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मी आपला मित्र सहकारी Santosh Shinde या सामाजिक विचारपीठावर सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब फॉलो करा आणि आपण जोडले जाऊयात. महाराष्ट्रामध्ये पवार साहेबांना आजपर्यंत एवढा धक्का कुणी दिला नसेल. 1984ची गोष्ट असेल, त्यावेळेस पवार साहेब राज्याच्या राजकारणामध्ये बऱ्यापैकी स्थिरावले होते. 78ची पहिली गोष्ट आहे ज्यावेळेस राज्याची सूत्र पवार साहेबांना मिळाली होती. पहिल्यांदा मुख्यमंत्री म्हणून ते त्या ठिकाणी राज्यामध्ये काम करत होते. त्या दिवसापासून आजपर्यंत मधले चढ उतार राज्यातल्या प्रत्येक जुन्या माणसांनी पवार साहेबांचे पाहिलेत. आता दुसरे पवार साहेब महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आलेत, ते म्हणजे अजितदादा.
तुम्हाला माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये भाजप सोबत खरं प्रेम शिवसेनेचं होतं आणि शिवसेनेचं खरं प्रेम भाजप सोबत होतं. त्यांचं ब्रेकअप झालं आणि शिवसेना निवडणूक लढल्यानंतर ज्यावेळेस काँग्रेस राष्ट्रवादी सोबत आली, अर्थात इकडच्या प्रेमात पडली, त्यावेळेस मात्र शिवसेनेचं काँग्रेस सोबत, दोन्ही काँग्रेस सोबत असणारं प्रेम सहन झालं नाही. वर्ष दोन वर्षाचा काळ गेला, कारण कोरोना काळ होता. ते सगळे पाहत होते की हे प्रेम आम्हाला सहन होईल की नाही, परंतु त्यांनी तिकडच्या प्रेमापोटी असणारी माणसं फक्त काही सूर्यवंशी लोकांमुळं, म्हणजे सरंजाम लोकांमुळं कदाचित त्यांच्याकडची ती काही पद्धत परत एकदा रिटर्न झाली नाही आणि मग भाजपला दुसरा त्या ठिकाणी प्रेम करणारा, या राज्याच्या हितासाठी, या राज्याच्या भल्यासाठी किंवा त्यांना धडा शिकवायचा आहे म्हणून आपण सत्तेवर येण्यासाठी त्यांनी दुसरा मित्र शोधला. अर्थात म्हणजे शिवसेनेमध्ये दोन शिवसेना झाली आणि शिंदे साहेब मंत्री असणारे डायरेक्ट मुख्यमंत्री पदासाठी ऑफर गेली आणि कदाचित भाजपला ते सुद्धा अपेक्षित असावं वरिष्ठांना. कमळ घेऊन शिंदे साहेबांनी, अर्थात कमळासोबत, जसं काही नेते म्हणतात की कमळाबाई म्हणतात, पण आपण कमळासोबत म्हणूया. हे सगळं जरी खरं असलं तरी काही काही लोक ज्यावेळेस शिवसेना फोडली गेली त्यावेळेस सुद्धा म्हणायचे पवार साहेबांनीच गेम केला असेल, पवार साहेबांनीच काहीतरी व्यूहरचना रचली असेल वगैरे वगैरे. त्यावेळेस अजितदादाचं तसं काही नाव नव्हतं, कारण दादा कुठल्याही पक्षासोबत जाऊ द्या किंवा राष्ट्रवादी काँग्रेस, दादा पदावर असतात, सत्तेवर असतात किंवा त्या ठिकाणी सत्तेशी त्यांचं मिळतं जुळतं नातं आहे. पण ज्यावेळेस एक पक्ष फुटला गेला आणि प्रत्येकाला कशासाठी पक्ष फोडावा लागला ह्याची कारणं मी आज शोधत होतो. सध्या भाजपच्या दोन नेत्यांना, खास करून मुंबईतले आणि एक कोकणातला, असे दोन आमदार आहेत की ज्यांना सतत त्या ठिकाणी ईडीची नोटीस येत आहे, ईडी छळत आहे, ईडी त्यांच्या पाठीशी लागलेली आहे आणि ईडी अशा पद्धतीनं त्या ठिकाणी गोंधळ घालते आहे की तुम्ही त्याची कल्पना सुद्धा करू शकणार नाही. कारण काही असे नेते आहेत उद्धव ठाकरे साहेबांसोबतचे, जे निवडक नेते आहेत, ते अशा पद्धतीनं एकमेकांना म्हणजे भक्कमपणे शिवसेनेच्या सोबत आहेत उद्धव ठाकरेंच्या. म्हणून जर उद्धव ठाकरेंना डिस्टर्ब करायचं असेल तर मग सोबतच्या लोकांना डिस्टर्ब केलं पाहिजे. त्यांचं सुद्धा मध्ये मध्ये मिसकॉल प्रेम हे आपल्याला कळत असेल नसेल, परंतु आज मात्र शिवसेनेचे आमदार आहेत, खरं तर त्यांचं नाव घेणं उचित होणार नाही, पण ते सगळ्यांनी माध्यमांवर पाहिलंय. त्यांच्याही घरी ईडीची नोटीस गेली होती, त्यांनाही नवरा बायकोंना त्या ठिकाणी हायकोर्टापर्यंत जावं लागत होतं. त्यांनी आज सरळ माननीय मुख्यमंत्र्यांचीच भेट घेतली. याचा अर्थ दुसराही ब्रेकिंग न्यूजच्या माध्यमातून पुढे आला की या सगळ्या नेत्यांना एकतर तुम्ही शिंदे गटात या, भाजपमध्ये या किंवा मग ईडीला सामोरं जा, पण उद्धव ठाकरेंना सोडा. इथपर्यंत ते सगळी चर्चा होत असताना दिसते. पण हे सगळं लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजतंय हे सुद्धा लक्षात ठेवा, कारण एक एक माणूस निवडणुकीमध्ये प्रचंड महत्वाचा असतो. अशा पद्धतीनं हे सगळं चाललंय. मी सुरुवातीला सांगितलं की अजितदादांनी ज्या पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेस सोबत त्या ठिकाणी फारकत घेऊन फडणवीस साहेबांच्या प्रेमापोटी, भाजपच्या कमळाच्या प्रेमापोटी, मोदी साहेबांच्या प्रेमापोटी त्यांच्यावर विश्वास ठेवून जे काही राष्ट्रवादी काँग्रेसमधून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला तो कमळाप्रती होता, तो प्रेमापोटी होता. प्रेम इतकं महत्वाचं होतं कारण राष्ट्रवादीतल्या सुद्धा नेत्यांना शिवसेनेसारखीच ट्रीटमेंट कदाचित मिळत होती. त्यांनी काँग्रेस फोडण्याचा प्रयत्न नाही केला. आता आमदार त्या ठिकाणी किंवा आमदाराचे वडील किंवा सिद्दीकी परिवार हा काँग्रेसमधून त्या ठिकाणी बाहेर पडतोय अशा बातम्या आहेत. त्याने आज राजीनामा सुद्धा दिला. पण याच्या अगोदर जो काही फोडाफोडीचं राजकारण झालं, 1 नंबर शिवसेना, 2 नंबर राष्ट्रवादी, तिसरा नंबर कोणाचा आहे हे तुम्ही शोधून घ्या. पण या सगळ्या ह्याच्यामध्ये मला एक गोष्ट सांगताना म्हणजे महाराष्ट्राचा विचार करून बोलायला लागतं की बघा, ह्या सगळ्या प्रकरणामध्ये महाराष्ट्राच्या लोकांनी चांगलं केलं, वाईट केलं, चांगलं करतायत, वाईट करतायत, हा संशोधनाचा विषय, हा महाराष्ट्राच्या इज्जतीचा विषय आहे. तो कशा पद्धतीने हँडल करायचा हे नेते जाणकार जाणतात. पण एक गोष्ट मात्र होते की दादांनी पवार साहेबांवरचं प्रेम अचानक बंद करून फडणवीस साहेबांना जे काही रिस्पेक्ट देऊन प्रेम व्यक्त केलं, त्याच्यामुळे महाराष्ट्रात दुसरी खळबळ त्या ठिकाणी निर्माण झाली. मला माझ्या मूळ मुद्द्यावर याच्यासाठी यायचंय, म्हणून परत एकदा विनंती आहे की जास्तीत जास्त शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब किंवा फॉलो करा. मी टीका करायला तुमच्या समोर आलो नाही. भाजपची अर्थात RSSची अशी व्यूहरचना आहे, जे काही प्रधानमंत्री महोदयांनी देशामध्ये 400चा आकडा लोकसभेचा जो काही पकडलेला आहे आणि त्याच्यामध्ये 370 फक्त आणि फक्त भाजपचा विचार त्या ठिकाणी केलेला आहे, भाजपची लोक निवडून येणार आहेत. मग त्या त्या राज्यामध्ये जे जे सहयोगी पक्ष आहेत आणि जे जे आपल्याला राजकीय दृष्ट्या अडचणीचे वाटतात भाजपला, त्यांना बाजूला सरकवण्यासाठी, राजकीय दृष्ट्या त्यांना पाडण्यासाठी, कदाचित त्यांना डिस्टर्ब करण्यासाठी जी काही व्यूहरचना राजकीय दृष्ट्या आखली जाईल त्याच्यामध्ये जे आपल्या विरोधात पक्ष आहेत त्यांचे प्रमुख खासदार लोकसभेला जे काही उभे राहणार आहेत त्या सगळ्यांना 100% लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पाडण्याचा संकल्प असेल, 100% पाडलं जाईल. आणि मग त्याला पर्यायी उमेदवार कोण द्यायचा, मग घरातला द्यायचा की बाहेरचा द्यायचा, मग जातीच्या राजकारणावर येईल, मग मराठा समाजातला द्यायचा की ओबीसीतला द्यायचा, मग मायनॉरिटी मधला द्यायचा की लोकांवर त्या ठिकाणी संबोधून ह्या सगळ्या गोष्टी करायच्या. ह्या सुद्धा गोष्टी फार महत्वाच्या आहेत. माझं त्याच्या पुढे जाऊन मत आहे, कारण लोकसभा निवडणूक ही देशाची निवडणूक असते, लोकसभा निवडणूक ही देशाच्या राजकारणाची हवा बदलणारी असते. त्याच्यामुळं प्रत्येक पक्षाचा आणि प्रत्येक पक्षाच्या विचाराचा आणि बॅकबोन असणारा कार्यकर्ता, हितचिंतक, नेता वगैरे वगैरे सगळी लोक त्या त्या पक्षाच्या प्रचंड ताकदीनं पाठीशी असतील आणि त्यांना निवडून आणण्याचा सुद्धा प्रयत्न करतील. पण दुसऱ्या बाजूला जे जे आपले राजकीय विरोधक आहेत त्यांच्या सुद्धा उमेदवारांना पाडण्याचा प्रयत्न होईल. मला आता प्रश्न विचारायचा आहे, दादांवर जी काही जबाबदारी दिली असेल, कारण बघा कुठल्याही गोष्टीचं ॲग्रीमेंट असतं, ॲग्रीमेंटमध्ये तडजोड असते आणि तडजोडीला काहीतरी तारण ठेवलेलं असतं आणि जामीनदार सुद्धा ठेवलेला असतो. लक्षात घ्या, जर शिंदे साहेब भाजप सोबत आले असतील तर त्यांचं एक ॲग्रीमेंट ठरलेलं होतं, त्यांची कमिटमेंट होती, त्यांना ते दिलं गेलं. म्हणजे 105 आमदार पक्षाचे प्लस 10 अपक्ष असे 115 आमदार असणाऱ्या पक्षाला दुय्यम स्थान आणि ज्याच्याकडे 40च आमदार होते त्याला प्रथम स्थान, ही राजकारणाची खेळी झाली. भाजपला अजिबात असं वाटत नाही, अजून 2 वर्ष 5 वर्ष जरी भाजप सत्तेत नाही आली तर विरोधकांना संपू शकते, एवढी भाजपने व्यूहरचना आखलेली आहे. राज्य हातात यावं हा कदाचित भाजपचा मी अभ्यास केलाय याचा जरी उद्देश नसला तरी सहयोगी माणसाला सोबत घेऊन सत्तेचा वाटा मिळाला पाहिजे अशा पद्धतीचं राजकारण भाजपचं त्या दृष्टिकोनातून सुरू आहे. दुसरी गोष्ट, जी लोक सोबत येतात पण ती पक्षाच्या, पदाच्या किंवा घाणेरड्या टीकाच्या दृष्टिकोनातून त्यांना सोबत घेतलं जातं, पोचलं जातं. मला असं वाटतं बारामती लोकसभा असेल, इकडची शिरूर लोकसभा असेल, अशा काही प्रमुख लोकसभा आहेत ज्या लोकसभा हे 100% उमेदवार पाडण्यासाठी किंवा तिथं आपण जे काही शिंदे साहेब, फडणवीस साहेब आणि अजित पवार साहेब जे काही निर्णय घेतील आणि जो उमेदवार ठरेल तो उमेदवार निवडून आणण्यासाठी, अर्थात दुसरा पाडण्यासाठी जे काही प्रयत्न असेल, हीच लोकसभेची सध्याची बांधणी आहे, व्यूहरचना आहे. म्हणून हे जे काही प्रेम आहे, दादांना जर विधानसभेमध्ये यशस्वी व्हायचं असेल तर मग लोकसभेमध्ये साहेबांना प्रधानमंत्री म्हणून परत तिसऱ्यांदा बसवण्यासाठी ताकदीनं प्रयत्न करावेच लागतील. हे खरं प्रेम आहे. आणि हे प्रेम असं आहे की तुम्हाला ते नुसतं दाखवता येणार नाही, व्यक्त व्हावं लागेल. हे प्रेम असं आहे नुसतं व्यक्त होता येणार नाही, तर तुम्हाला ते प्रूव्ह करून दाखवावं लागेल. अन्यथा तुमचा तुम्ही लढा, आमचा आम्ही लढतो, आपल्यातलं संपलं, असं सुद्धा होण्याची शक्यता कदाचित महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जे काही आता सध्या पाणी गरम होतंय आणि पाणी उकळतंय आणि तापतंय, त्या राजकीय बाष्पीभवनावर ह्या सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत आणि हेच महत्वाचं आहे असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं. कारण आपण ज्यावेळेस अभ्यास करत असतो, आपण ज्यावेळेस माहिती घेत असतो किंवा आपण ज्यावेळेस या सगळ्यांचं जे काही चाललेलं आहे ते पाहत असतो, त्यावेळेस एक गोष्ट नक्की लक्षात येते की हे सगळं उद्या तुम्हाला तुमच्या अंगावर घेऊन त्या ठिकाणी लढावं लागेल. म्हणजे बारामती लोकसभा आहे किंवा तुमची शिरूरची लोकसभा आहे, हे मी उदाहरणं सांगितले, साताऱ्याची लोकसभा आहे, अजून बऱ्याच अशा लोकसभा आहेत ज्या ताकदीनं त्या पाडण्यासाठी प्रयत्न होईल. तसं तर 45 जागा जिंकण्याचं स्वप्न भाजपचं आहे महाराष्ट्रामध्ये. 45 काय 5 जरी त्यांच्या आल्या तरी लय मोठी गोष्ट आहे, पण त्यांना वाटतं. पण आत्ताचा जो एक सर्वे काल परवा केला आणि जो प्रसिद्ध केलाय त्याच्यामध्ये भाजप विरोधी, मोदी विरोधी सर्वे आहे आणि भाजपचं प्रचंड नुकसान त्याच्यामध्ये होण्याची शक्यता त्या ठिकाणी वर्तवण्यात आली. त्याच्यामुळे सगळे ऍक्शन मोडवर असतील, सगळे विचारात असतील, ते अजून काम करण्याची त्यांना त्या ठिकाणी म्हणजे जबाबदाऱ्या वाटून दिल्या जातील. पण जे काही प्रेम आहे त्या दुसऱ्याच्या प्रेमापोटी दादांना मला वाटतं आता घरातल्यांना, जवळच्यांना सुद्धा निवडणुकीमध्ये पाडण्याचं फार मोठं शिवधनुष्य उचलावं लागेल, अशी एक चर्चा, शंका किंवा कुजबूज त्या ठिकाणी वाटते. कारण बघा, एक उदाहरण देतो आणि मी थांबतो. महादेव जानकर साहेब ज्यावेळेस भाजप सोबत होते, म्हणजे मागच्या लोकसभेला, म्हणजे 2019च्या नाही, मी 14 बद्दल बोलतोय, ज्यावेळेस महादेव जानकर साहेब भाजपच्या सपोर्टने, अर्थात त्यावेळेस शिवसेना आणि भाजप एकत्रच होते, उद्धव ठाकरे एकत्रच होते, त्यावेळेस राष्ट्रीय समाज पक्षाच्या चिन्हावर ते त्यांची कब्बशी घेऊन लढले होते. 5 लाख ओबीसी आहेत तिथं त्या ताकदीनं, त्या जोरावर. सगळ्यात महत्वाचं असं आहे, ही सगळी घटना ज्यावेळेस लक्षात घेतली त्यावेळेस त्यांच्याकडं सगळा सर्वे झाल्यानंतर एक गोष्ट लक्षात आली की ती जी काही निवडणूक होती, जर महादेव जानकर साहेबांनी फक्त आणि फक्त कमळ चिन्हावर लढली असती तर चित्र वेगळं असतं, सुप्रिया ताईंचा तिथं पराभवच झाला असता. एवढा नाकीनव भाजपच्या व्यूहरचनेने बारामती लोकसभा मतदारसंघात त्या ठिकाणी आला होता. मी बारामती लोकसभा मतदारसंघाच्या बाउंड्रीवर राहतो, सगळं पाहिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ती गोष्ट प्रकर्षाने जाणवली. नंतर म्हणजे राहुल कुल यांच्या सौभाग्यवतींना भाजपने डायरेक्ट त्या ठिकाणी तिकीट दिलं, कारण राहुल कुल सुद्धा जानकर साहेबांचे आमदार होते, त्यांनी नंतर भाजपमध्ये गेले आणि पत्नी लोकसभेला उभी राहिली. त्या सुद्धा पवार कुटुंबातल्याच होत्या, नात्याने होत्या, म्हणून मताचा बऱ्यापैकी त्या ठिकाणी गोंधळ झालेला होता. आता त्याची पुढची गोष्ट अजून अशी आहे की आता जर अजितदादांच्याच कुटुंबातली एखादी वहिनी साहेब असतील किंवा कुणाला जर उभा केलं आणि कुटुंबातल्या कुटुंबात जर वाद निर्माण झाला तर कमळावरचं प्रेम त्यांना प्रूव्ह करून दाखवण्यासाठी त्यांना लोकसभा जिंकावी लागेल आणि सुप्रियाताईंना हरवावं लागेल. हा शिवधनुष्य फार मोठा आहे आणि हाच शिवधनुष्य महाराष्ट्राच्या राजकारणाला वेगळी कलाटणी देईल, कारण राष्ट्रवादी पक्ष पण फोडल्यामुळं ताकदीचे महत्वाचे मोठे सगळे कार्यकर्ते दादांसोबत गेले. मग तालुक्याचं राजकारण, मग वेगळ्या वेगळ्या जातनिहाय राजकारण, याच्यामध्ये कदाचित काय होईल माहित नाही, परंतु ज्या काही गोष्टी घडतील त्या महाराष्ट्राच्या राजकारणावर फार मोठा परिणाम करतील असं एकंदरीत चित्र सध्या निर्माण झालेलं आहे. आणि मला असं वाटतं हीच उद्याची म्हणजे राजकीय नांदी बदललेली असेल, पण कालच्या घडामोडीमुळं पक्षचिन्ह मिळाल्यामुळं अजून ती ताकदीनं पुढे जाईल. पण दादा सुप्रीम कोर्टामध्ये हे सगळं टिकून ठेवू शकतील का किंवा टिकेल का, हा संशोधनाचा विषय. जो पॅटर्न शिवसेनेशी लागू होता तो राष्ट्रवादीशी लागू होत नाही, या विषयावर आपण सविस्तर बोलूच. परंतु आज मात्र लोकसभेच्या एंट्रीमुळं किंवा अजितदादांच्या एंट्रीमुळं राजकारण पुणे जिल्ह्यातलं तर मात्र बदललंय, महाराष्ट्रातलं सुद्धा नक्की बदलेल, यात दुसरी शंका नाही. तुमचा मुद्दा लक्षात आला असेल तर मला एवढंच सांगायचंय, राजकारणात काहीही होऊ शकतं, काही निर्णय घेऊ शकला जातो, परंतु कुटुंबात याच्यामुळं काय आता तर्कवितर्क चर्चा ह्या ज्या काय होतील त्या एकमेकांना थोपवण्यासाठी असतील, पण प्रेम हे प्रेम असतं आणि सत्तेसाठी सगळं सेम असतं असं म्हणायला हरकत नाही. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. पटलं तर जास्तीत जास्त शेअर करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि सोबत राहा. धन्यवाद.